हॅलो एव्हरीवन, आपले हॅलो किचनमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण एक नवीनच रेसिपी पाहणार आहोत, जी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वात अगोदर आपल्या रेसिपीजच्या अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर आज आपण कोथिंबीरीच्या वड्या पाहणार आहोत. तर कोथिंबीर शेतातून आणल्यापासून ते वड्या तयार होईपर्यंतचा व्हिडिओ जो आहे तो आज आपण पाहणार आहोत. आणि आज या व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं आहे, थंबनेलला तर समजले असेल आणि स्टार्टिंगलाच कळेलही. तर वाट पाहताय कशाची, चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
मी तुमची आजीबाई, मी तुम्हाला एक उखाणा घेऊन दावते.
तर हा आजीबाईंचा उखाणा तुम्हाला जर ऐकायचा असेल तर तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे. उखाणा हा कुठेही असेल. आता वड्या बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला कोथिंबीर जी आहे ती नीट करून घ्यायची आहे. आणि आता नीट करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जरी कोथिंबीर तुम्ही शेतातून आणत असाल तरीही कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. तर आता कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ धुवून झालेली आहे. आता आपल्याला चिरून घ्यायची आहे. छोट्या छोट्या साईजमध्ये चिरून घ्यायची आहे कोथिंबीर आपल्याला, पाहू शकता अशा प्रकारे. तर आता अशाच प्रकारे सर्व कोथिंबीर मी चिरून घेणार आहे. तर आपल्याला हे आता पुढचे साहित्य घ्यायचे आहे. मिरच्या घ्यायच्यात, लसूण, ओवा, जिरी, हळद. तर एवढं साहित्य घ्यायचे आपल्याला. आणि आता हे सर्व साहित्य, हळद सोडली तर सर्व साहित्य या भांड्यामध्ये टाकून आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरवरती. तर आता कोथिंबीर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. हे आपल्याला 3 मोठे चमचे बेसन टाकून मळून घ्यायचे. तर एवढ्या मापचा चमचा आहे, या मापावर तुम्ही घेऊ शकता. यात हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचे आणि जे आपण मगाशी वाटण केलं होतं लसूण आणि मिरच्याचं तेही यात टाकून घ्यायचे. आणि आता हे आपल्याला मळाय घ्यायचे. तर यात आपल्याला वड्या तयार करण्यासाठी थोडंही पाणी लागणार नाही आहे. यात कसलंच पाणी टाकायचं नाही. जेवढं आपण कोथिंबीर धुतलेली आहे त्यातलं शिल्लक राहिलेलं पाणी आहे एकदम थोडंसं, त्याच पाण्यावरती हे तयार होत आहे. त्यामुळं कोथिंबीर धुतानाही स्वच्छ पाण्यानेच धुवून घ्यायची आहे. यात आता राहिलेला 1 चमचा ओतून घेतलेला आहे. 3 चमचे पुरेसं बेसन पीठ आहे.
पाहू शकता, पाणी टाकल्यासारखंच हे आहे तयार झालेले, परंतु यात थोडंसुद्धा पाणी टाकलेलं नाही. तर यात एक ग्लास पाणी टाकून आता हे पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि त्याच्यावरती इडलीचं पात्र आहे ते मांडून घेतलेले. हवं तर तुम्ही दुसरं काहीही घेऊ शकता. आता हे गोळे करायचे आणि इडली पात्रावरती मांडून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपल्याला गोळे तयार करायचे. तर पाहू शकता, याच्यावरती असं मांडून घ्यायचे आपल्याला आणि अशा प्रकारेच आपल्याला सर्व गोळे तयार करून घ्यायचे. जास्त मोठेही करायचे नाहीत, छोटे छोटेच गोळे करायचे, म्हणजे फास्ट उकडून निघेल आणि छानही निघेल. तर दोन इडली पात्र मांडावे लागतात, कारण वरतीही थोडंसं शिल्लक राहिलेलं आहे. आणि आता हे उकडेपर्यंत आपल्याला ठेवून द्यायचे. तर पाहू शकता, इकडे आपल्याला आता हे उकडलेलं आहे. हे उकडून कसं तयार झालेलं आहे हे पाहण्यासाठी तुम्ही यात एक काडी घालू शकता आणि ती काडी जर क्लीन आली तर समजायचं हे तयार झालेलं आहे. तर आता हे आपल्याला कापून घ्यायचे. पाहू शकता, खूप छान वड्या निघत आहेत, अजिबात सुद्धा तुटत नाहीत. तर अशाच प्रकारे सर्व वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. तर या वड्यांची साईज पाहू शकता, अशा प्रकारे झाली पाहिजे. तुम्हाला हवं तर कमी जास्त करूही शकता, नो प्रॉब्लेम. तर तेल घेतलेलं आहे आता तळण्यासाठी आणि यात आता हळूहळू सर्व वड्या आपल्याला तळून घ्यायच्यात आणि तेल गरम होईपर्यंत हाय फ्लेमवर ठेवायचे आणि वड्या तळताना लो फ्लेमवर करायचे आणि लो फ्लेमवरच शेवटपर्यंत वड्या तळायच्यात, म्हणजे वड्या ज्या आहेत ते एकदम परफेक्ट कुरकुरीत होतील. त्यामुळे जास्त घाई करून हाय फ्लेमवर करायचं नाही. तर आता वड्या ज्या आहेत ते तळून तयार होत आलेल्या आहेत, तयार झालेले आहेत, पाहू शकता एकदम परफेक्ट. सुगंध तर वा अप्रतिम, खूपच छान येत आहे. तर या वड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि एकदम परफेक्ट कुरकुरीत अशा वड्या तयार झालेल्या आहेत. तर आता वेळ आलेली आहे उखाणा ऐकण्याची. तर ऐकूया आता आपण आजीबाईंचा उखाणा.
मी तुमची आजीबाई, मी तुम्हाला एक उखाणा घेऊन धावते. अर्धुंबाच्या झाडाखाली पोथी वाचून केली कीर्त, नारायण मेहतरची दिशे श्रीकृष्णासारखी मूर्त. आता उद्या पण तुम्हाला एक उखाणा घेऊन धावते. उद्या हेडो बघा.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करून आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की सांगायचे. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.